नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. 6 ते 8 महिन्याच्या बाळाला आहार चालू करताना बाळासाठी वेगवेगळ्या चवीचे आणि पौष्टिक पदार्थ देणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला आहार घेण्यामध्ये रुची वाढते. आज आपण भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सने समृद्ध असणारी मूळवर्गीय भाजी रताळ्याची खीर बनवणार आहोत. ही खीर खूप पौष्टिक आणि लहान बाळाला पचनास सोपी आहे. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी हे रताळ घेतलेलं आहे. याचे मी देठ काढून घेऊन याचे छोटे तुकडे करून एका वाटीमध्ये घालून घेते. रताळं हे एक मूळवर्गीय असल्यामुळे ते बीटा कॅरोटीनचा एक चांगला स्रोत आहे. तसेच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ईचाही रताळं हे चांगला स्रोत आहे. आता मी हे रताळ वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीसाठी आपण थोडंसं तूप घालून घेऊया. तुपामुळे हे रताळे छान शिजले देखील जातात आणि याला एक छान चव लागते, त्यामुळे आपण याच्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. आणि मी डाळ भाताच्या कुकरमध्येच हे वाफवून घेणार आहे. आता हे व्यवस्थित शिजून झालेलं आहे. रताळ हे बाळाच्या त्वचेसाठी, केसांसाठी, डोळ्यासाठी उत्तम असतं. तसेच याच्यामध्ये भरपूर फायबर असतात, त्यामुळे पचन सुधारण्यासाठी हे मदत करतं. भरपूर प्रोटीन असतात, त्यामुळे वजन वाढवण्यासाठी चांगलं आहे. शिवाय प्रतिकारशक्तीही वाढवतं. रताळं हे नॅचरल स्वीटनर आहे. त्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर, पोटॅशियम, कॉपर आणि कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात असतात. आता हे शिजलेलं रताळ मी त्याची साल काढून घेते आणि हे व्यवस्थित शिजलं आहे, त्यामुळे हे गाळणीतून अगदी सहजपणे निघतं. हे रताळ असंच जर बारीक केलं तर याच्यामध्ये थोडेसे तंतुमय पदार्थ असतात जे की बाळाला तोंडामध्ये आले तर ते खाऊ वाटणार नाही, त्यामुळे आपण हे गाळणीतून काढून घेऊया. म्हणजे अगदी स्मूथ याची पेस्ट तयार होईल. तुम्हाला जर मिक्सरमध्ये सोपं पडत असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील वाटून घेऊ शकता. आता हे गाळणीतून काढून झालेलं आहे. आपण पाहू शकतोय हे किती स्मूथ आहे, याच्यामध्ये कुठलीही गाठ किंवा गुठळी झालेली नाही आहे. आता याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण दूध घालूया. सुरुवातीला जर हे बाळाला देत असाल तर त्यासाठी तुम्ही फॉर्म्युला मिल्क घाला किंवा आईचं दूध घातलं तरीही चालेल. आणि याची छान पेस्ट करा, जशी तुम्हाला आवश्यक असेल तितकी घट्ट किंवा पातळ तुम्ही अशी पेस्ट तयार करू शकता. याच्यामध्ये कुठल्याही आपण सुरुवातीला बाळाला देताना मीठ किंवा साखर घालत नाही आणि याच्यामध्ये काही घालण्याची आवश्यकताही पडत नाही, कारण याला नैसर्गिक रताळ्याला एक गोडपणा असतो आणि याची चवही उत्तम असते. आपण हे शिजताना याच्यामध्ये तूप घातलं होतं, बाळाला सुरुवातीला आहार देताना अगदी पचनास हलके पदार्थ द्यायला हवेत, त्यासाठी हा एक खूप चांगला पर्याय आहे. शिवाय चविष्टही आहे, गोडही आहे, त्यामुळे बाळाला नक्की आवडेल. तर असं रताळ्याची खीर तुम्ही बाळाला नक्की करून द्या, बाळाला नक्की आवडेल. यासोबतच आपण या चॅनलवरती 6 ते 10 महिन्याच्या बाळाला देण्यासाठी भरपूर सारे पौष्टिक आणि घरी बनवलेल्या रेसिपीज पाहू शकता, ज्या की बाळाला खूप आवडतील आणि बाळाच्या विकासासाठी खूप उपयोगी ठरतील. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओही नक्की पहा. आम्ही आमच्या बाळासाठी जे जे खेळणी, वस्तू, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की बाळाला बालगुटी कशी द्यावी, हिवाळ्यामध्ये बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, यासारख्या भरपूर गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होऊ शकेल. याबद्दल आपल्या काही सूचना, कल्पना असतील तर त्या देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. यासोबतच आपण आमच्या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता, लाईक करू शकता. तसेच आमच्या नवीन कलाकुसरीच्या चॅनलला हस्तकौशल्यालाही तुम्ही एकदा नक्की भेट द्या, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर या चॅनलवरील देखील व्हिडिओ आपल्याला आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि हस्तकौशल्य या आमच्या कलाकुसरीच्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. Thank you.